नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या gk world या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर येथे. लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात असलेलं एक जगप्रसिद्ध सरोवर आहे. लोणार सरोवर हे धूमकेतू किंवा उल्का जमिनीवर आदळल्याने नैसर्गिक पद्धतीने निर्माण झालेले जगातले एकमेव असे सरोवर आहे. महाराष्ट्रातील लोणार सरोवर हे महाराष्ट्रातलं सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आहे. महाराष्ट्रातील अद्भुत आणि देखण्या अशा सात आश्चर्यांची जून दोन हजार तेरामध्ये घोषणा करण्यात आली होती. त्यात शांती सद्भावनेचे प्रतीक असलेले ग्लोबल पॅगोडा, मुंबईचे सी एस टी, दौलताबादचा किल्ला, पश्चिम घाटातील कास पठार, स्वराज्याची पहिली राजधानी असलेला रायगड किल्ला, औरंगाबादमधील अजिंठा लेणी आणि बुलढाण्यातील लोणार सरोवर. तर मग आज याच बुलढाण्यातील लोणार सरोवराची ओळख मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या सरोवराचे क्षेत्रफळ एक पॉईंट तेरा चौरस किलोमीटर असून एकशे सदोतीस मीटर एवढी त्याची खोली आहे. या सरोवराची निर्मिती बावन्न हजार वर्षापूर्वी झालेली असल्याचं सांगितलं जातं. पण दोन हजार साली प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधात सरोवराचे वय पाच लाख सत्तर हजार वर्षे इतके दिलेले आहे. या सरोवराचा आकार हा अंडाकृती असून जगातील तिसऱ्या खाऱ्या पाण्याचे हे सरोवर आहे. महाराष्ट्रातील नांदूर मध्यमेश्वर नंतर लोणार सरोवर हे दुसऱ्या क्रमांकाचं रामसर पाणथळ स्थळ ठरले आहे. लोणार सरोवर हे बेसॉल्ट खडकातील एकमेव मोठे आघाती सरोवर आहे. या विवरचे पाणी अल्कधर्मी आहे. लोणार सरोवराच्या परिसरात अंदाजे बाराशे वर्षांपूर्वीची जुनी पंधरा मंदिरं आहेत. त्यातील महत्त्वाचं असलेलं हे एक गोमुख मंदिर. पौराणिक कथांनुसार लवणासूर नावाच्या राक्षसाला विष्णूने ठार मारले आणि त्याच्या नावावरूनच या सरोवराला आणि या परिसराला लोणार हे नाव मिळाले. ब्रिटिश अधिकारी जे ई अलेक्झांडर यांनी अठराशे तेवीसमध्ये या विवराची नोंद केलेली आहे. तसेच आईना ए अकबरी, पद्मपुराण व स्कंदपुराण यांसारख्या प्राचीन ग्रंथातही या विवराचा संदर्भ आढळतो. प्राचीन ग्रंथात या सरोवराचा उल्लेख विराजतीर्थ किंवा बैरजतीर्थ असा केला जात असे. सासू सुनेची विहीर येथील पर्यटकांसाठी आकर्षक केंद्रबिंदू आहे. या विहिरीतील सुनेचे पाणी गोड तर विरुद्ध दिशेचे खारे पाणी सासूचे पाणी आहे.
अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट्स जिओग्राफिकल सर्व्हे तसेच भारतातील Geological Society of India, Physical Research Laboratory, Indian Institute of Technology Kharagpur यांसारख्या संस्थांनी या सरोवरावर बरेच संशोधन केलेले आहे. लोणार सरोवराच्या आसपास वाढत्या लोकवस्तीमुळे सध्या अनेक धोके निर्माण झालेले आहेत. आजूबाजूच्या वस्त्यांमधील सांडपाणी आणि दूषित पाणी लोणार सरोवरामध्ये सोडले जाते. त्यामुळे सरोवराचे पाणी प्रदूषित होत आहे. त्यामुळे तेथील दुर्मिळ जैवविविधता धोक्यात आली आहे. अलीकडे लोणार सरोवराच्या पाण्याच्या पातळीमध्ये सुद्धा वाढ होत आहे. त्यामुळेही सरोवराला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपला निसर्ग हा पुढच्या पिढीसाठी जपून ठेवणं ही आपलीच प्राथमिक जबाबदारी समजावी. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.